समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
शेतीमध्ये मका, नं त्यानंतर ऊस, त्यानंतर लाल कांदे, उन्हाळ कांदे असे पीक घेत होतो. पण कालांतराने आता सध्याची सगळी परिस्थिती रासायनिक खतांची पैशात वाढ झाली, त्याच्यामुळं महागाई वाढली. मागच्या वर्षी मी ऊस केला होता, मला साठ टन एकरी उत्पन्न निघलं. त्यानंतर आपल्या प्लॅन्टो कंपनीचे विखे साहेब भेटले. त्यानंतर प्लॅन्टो खत होतं, त्यांनी मला सांगितलं. ती एकरी मी पन्नास किलोची बॅग वापरली होती ऊसाला. माझं उत्पन्नात जवळजवळ ऊसाच्या एकरी पंधरा टन वाढ झाली. त्यानंतर मी कांद्याची उन्हाळी लागवड केली. लागवड केल्यानंतर आपलं प्लॅन्टो दाणेदार मी पन्नास किलो कांद्याला एकरी वापरलं. त्यानंतर प्लॅन्टो ड्रीप ते मी एकरी दोन लिटर सोडलं होतं. त्यानंतर प्लॅन्टो मायक्रोची एक पहिली फवारणी घेतली. त्यानंतर दुसरी फवारणी मी प्लॅन्टो पिस्टिन घेतली होती. माझा जो आधी कांदा होता तो जो म्हणजे जवळजवळ चार महिने लागत होते आणि माझा जो मागच्या वर्षीचं उत्पन्न होतं ते माझं जवळ एकरी एकशे वीस एकशे तीस क्विंटल होतं. तर हे सगळी फवारणी प्लॅन्टोचे सगळं केल्यानंतर मला असा फरक जाणवला, तीन महिने पंधरा दिवसात निघाला. पण यावर्षी माझा चार एकर कांदा आहे आणि तो जवळजवळ माझा दोनशे क्विंटलचं ॲव्हरेज निघतं आहे. तर जवळजवळ यावर्षी माझा ऐंशी क्विंटल एकरी वाढला, म्हणजे चार एकराचा जवळजवळ तीनशे वीस क्विंटल माझी कांद्यात वाढ झाली. तर मागच्या वेळेस मी चाळीमध्ये कांदा टाकल्यानंतर कांदा माझा सहा महिने टिकला, त्यामुळं मला भाव पण चांगला भेटला होता. मला आधी जो भाव होता चौदाशे पंधराशे रुपये क्विंटल चालू होता, तोच कांदा माझा जवळजवळ सहा ते सात महिने टिकला. त्यानंतर मला अडीच हजार रुपये भाव मार्केटला भेटला होता. यावर्षी पण मी आता सगळा माझा कांदा चाळीमध्ये साठवणार आहे आणि जवळजवळ तीनशे वीस क्विंटल कांद्यात वाढ झाली. तो प्लॅन्टो कृषी तंत्रामुळे दोन हजारांनी जरी हिशोब केला तर सहा लाख रुपये वाढतील. आणि चार एकरासाठी मला जास्तीत जास्त खर्च प्लॅन्टो कृषी तंत्राचा तो चौदा ते पंधरा हजार रुपये आलेला आहे.
तर मंडळी, सरत्या उन्हाळी हंगामामध्ये श्रुत विशाल मलिक यांना चार एकर क्षेत्रामध्ये एकूण नऊशे क्विंटल कांदा झाला, म्हणजेच त्यांना पारंपरिक पद्धतीपेक्षा चारशे क्विंटल कांदा जास्त झाला आणि त्यांना तीन हजार रुपये क्विंटलप्रमाणे चौदा लाख रुपये जास्तीचं उत्पन्न झालं प्लॅन्टो कृषी तंत्रामुळं. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.